जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मना पाविजे सर्व सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेकी कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. अर्थ, मनाला सर्व सुख जिथं पाहिजे ते एकमेव ठिकाण म्हणजे प्रभुराम. तिथे आपण अति आदरानं आपलं लक्ष ठेवलं जातं, आपल्यावर अति आदराने लक्ष ठेवले जाते. कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष तिथं होत नाही. वाईट विचार नाहीसे होणारं एकमेव ठिकाण म्हणजे आपण विवेकबुद्धीने राघवाघरी वस्ती करावी, म्हणजे जेणेकरून आपल्या मनामध्ये वाणीत गोडवा येईल, असं आपण आपल्या सज्जन मनाला सांगायचं आहे. असे केल्यामुळे आपण निश्चिंत राहू शकतो, असं आपल्याला श्री समर्थ स्वामी या श्लोकामधून सांगतात. श्री समर्थ स्वामी सांगतात की आपल्या मनाला जिथं सर्व सुख पाहिजे असं एकमेव ठिकाण
म्हणजे श्री प्रभू रामांचे
आहे. आणि आपण परमेश्वराचे मनन, चिंतन, स्मरण करावे. आपण आपल्या देवाचे आठवण करून त्यांचे गुणगान गावे, म्हणजे आपण मनाने त्यांच्याजवळ असू आणि असे केल्याने आपण निश्चिंत राहू आणि आपले वाईट विचार, आपल्यामध्ये कुडी कल्पना, कुविचार येणारे बाजूला होतील आणि बाजूला झाल्यामुळे, वाईट विचार बाजूला झाल्यामुळे आपोआपच आपले मन प्रसन्न होईल आणि त्यामुळे आपल्या आनंदात, जीवनात आनंद येईल. म्हणून आपण परमेश्वराचे गुणगान गावे, न विसरता आपण परमेश्वराला स्मरण जावे, असं सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.